भारतीय युवा मोर्चा,च्या वतीने सुर्डी राजेगाव रस्त्यावरील खड्ड्यांच्या विरोधात व अपूर्ण असलेले काम पूर्ण करणे बाबत बेश्रम लगाव निषेध आंदोलन संपन्न. भारतीय युवा मोर्चा या राष्ट्रव्यापी सामाजिक संघटनेच्या वतीने राज्यव्यापी आंदोलनची घोषणा आज रोजी करण्यात आली होती. त्याचाच एक भाग म्हणून आज 14 सप्टेंबर 2025 रोजी गेल्या कित्येक वर्षापासून सुर्डी राजेगाव रस्त्याचे 2 कि. मी. काम रखडलेले आहे. या विरोधात गावकऱ्यांनी वेळोवेळी निवेदने दिलेली आहेत, आंदोलने, मोर्चे केलेली आहेत. हे गेल्या बऱ्याच वर्षापासून सुरू आहे. या मार्गावर अपघाताचे प्रमाण वाढलेले आहे. एकंदरीत सर्व गावकऱ्यांना व शाळकरी मुलांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्यावरील खड्ड्यांच्या विरोधात व सुर्डी रांजेगाव रस्त्याचे रखडलेले, अपूर्ण असलेले काम तात्काळ सुरू करण्यात यावे, यासाठी या विरोधात भारतीय युवा मोर्चाच्या वतीने आणि सर्व गावकऱ्यांच्या वतीने रस्त्याच्या खड्ड्यात बेश्रमाची झाडे लावून सरकारचा निषेध केला व तात्काळ रस्त्याचे काम सुरू करावे अशी निवेदनाद्वारे मागणी केली करण्यात आली.